नमस्कार मंडळी, मी रसिका, Swad with Rasika या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर माझ्या बालपणातील आठवणीतली गावाकडे मिळणारी पुरी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातच आता आपल्याला पाव वाटी रवा घालायचा आहे. इथे बारीक मोठा कोणताही रवा असेल तरी चालणार आहे. त्याचबरोबर पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. आता यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. आता यात आपल्याला पाव वाटी कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे. तेल गरम आहे त्यामुळे डायरेक्ट हात घालायचा नाही, चमच्यानेच आपल्याला हे तेल व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ हात घालण्याजोगं झालेलं आहे. आता व्यवस्थित आपण हाताने पिठाला तेल चोळून घेऊ. अशा प्रकारे आपण जर हे पीठ मळलं तर यामुळे आपली पुरी बऱ्याच वेळपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते. आता आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे पीठ मळून घेऊ. हे पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं मळायचं नाही, साधारण मध्यम पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा घट्ट आणि पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कारण आपण ह्यात रवा घातलेला आहे त्यामुळे हे पीठ थोडंसं पुन्हा घट्ट होतं आणि व्यवस्थित ह्याची कन्सिस्टन्सी बरोबर येते. आता इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून व्यवस्थित तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे पीठ आपण भिजून देऊ आणि एकीकडे भाजी करून घेऊ. त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईत आता मी साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं तापलं की आपल्याला यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्याचबरोबर इथे पंधरा ते वीस आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. यामुळे भाजीला फार छान टेस्ट येते. कांदा आपल्याला छान असा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा पटकन लाल होण्यासाठी आता आपण मीठ घालून घेऊ. मी ते साधारण सव्वा चमचा मीठ घातलेला आहे, जे भाजीला परफेक्ट होणार आहे.
आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा गॅस मोठा करून आपल्याला व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आता मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची मिक्स पेस्ट यात घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट ही नेहमी कांद्यावरच घालायची, तेलात डायरेक्ट घातली तर ती करपू शकते, त्यामुळे ही टीप नेहमी लक्षात ठेवा. इथे आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यात मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घेतलेले आहेत. टोमॅटो ही छान परतून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याला साधारण पाच मिनिटं झाकण ठेवून शिजून देऊ. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटोला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता इथे आपण टोमॅटो थोडेसे असे मॅश करून घेणार आहोत. आता यात मी साधारण दोन मध्यम आकाराचे बटाटे बारीक चिरून घातलेले आहेत. यामुळे भाजीला व्यवस्थित दाटसरपणा येतो. त्याचबरोबर एक वाटी मोडाची मटकी घातलेली आहे. आता हे जिन्नस आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपण झाकण ठेवून थोडा वेळ ह्याला वाफ काढून घेऊ. गॅस थोडा मोठा करायचा आहे. साधारण पाच मिनिटानंतर आपण पाहणार आहोत मटकीला आणि बटाट्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे छान मटकी बटाटा मिक्स झाला की आता आपल्याला यात मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक लहान चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच यात थोडासा खडा गरम मसाला टाकला तरी चालणार आहे. मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे भाजीला छान कट येतो आणि भाजीची चव तर अप्रतिमच लागते.
आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करून एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर फ्लेम बारीक करायची आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजी किती छान झालेली आहे, त्यावर कटही किती सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आता यात आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. चला आता आपली भाजी तर तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊ. यासाठी इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पुरीचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याचे आपण एकसारखे असे गोळे तयार करून घेणार आहोत. साधारण या आकाराचे आपल्याला सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घेऊन आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पिठातही पुरी लाटू शकता, पण ह्यामुळे आपलं तेल काळं होतं, त्यामुळे तेलातच लाटलेली बरी. इथे आपण आता तेल आपलं व्यवस्थित तापलंय की नाही ते चेक करून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं कणकेचा गोळा ह्यात घातलेला आहे. तो लगेच वर आला, ह्याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. या स्टेजला आता आपण ह्यात पुऱ्या सोडून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता पुरीला अजिबात झाऱ्या किंवा उलताणं न लावता पुरी व्यवस्थित टम्म फुगलेली आहे. एका साईडने आपल्याला व्यवस्थित अशी पुरी तळून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. सारखे आपल्याला तेलात ती पुरी उलती पालती करायची नाही, त्यामुळे पुऱ्या खूप जास्त तेल पितात. एकाच वेळेस आपल्याला एका बाजूने तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पुऱ्यांना किती छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व करून घेऊ. तसं तर गावाकडे या पुरी भाजीसोबत कढी आणि शिरा दिला जातो, पण मी इथे खीर केलेली होती, त्यामुळे मी इथे खीर दिलेली आहे. खिरीची रेसिपी पुन्हा केव्हा तरी तुमच्याबरोबर शेअर करीन. आता मात्र तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये तुमचा रिप्लाय नक्की कळवा आणि हो, Swad with Rasika या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.